नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. मोफत सोलर फवारणी पंपाकरता ऑनलाईन अर्ज भरणे सुरू झालेले आहे. ज्या शेतकरी मित्रांना सोलर पंप फवारणी पंप योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे, त्यांनी महा DBT पोर्टलवर हा अर्ज करायचा आहे. हे फवारणी पंप 100% अनुदानित आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणतीही फी या ठिकाणी द्यायची नाही आहे. फक्त तुम्हाला या ठिकाणी महा DBT पोर्टलवर हा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लॉटरी पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांची निवड या ठिकाणी होणार आहे. तुमची निवड झाल्यानंतर कृषी विभागामार्फत तुम्हाला या ठिकाणी मेसेज कळवण्यात येईल आणि तुम्हाला तुमचा पंप या ठिकाणी दिला जाईल. त्या अगोदर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण मोफत सोलर फवारणी पंप योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. शेतकरी मित्रांनो, मोबाईलमध्ये गुगल पेजवर या ठिकाणी यायचं आहे. महा DBT log in farmer he site या ठिकाणी टाकायची. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन झाल्यानंतर लॉग इन महा DBT यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी स्क्रोल करून आपल्याला थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे. येथील सूचना वाचून घ्यायच्या आणि लॉग इन यावरती आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. अर्जदार येथे लॉग इन करा असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. लॉग इनचे दोन प्रकार आहे, वापरकर्ता ID आणि आधार क्रमांक. तर या ठिकाणी वापरकर्ता ID जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमचा ID या ठिकाणी प्रथम तयार करावा लागेल. आपण सोप्या पद्धतीने या ठिकाणी लॉग इन करू. आपला आधार क्रमांक या ठिकाणी टाकून आपण लॉग इन करूया. त्याकरता आधार क्रमांक याच्या बाजूला गोल सर्कलमध्ये क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाका. त्यानंतर प्रमाणीकरण प्रकार निवडा, OTP किंवा बायोमेट्रिक. आपण OTP द्वारे या ठिकाणी लॉग इन करणार आहोत. तो OTP यावरती क्लिक करा आणि OTP पाठवा या बटनावरती क्लिक करा. तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि OTP टाकून झाल्यानंतर OTP तपासा या बटनावरती क्लिक करा. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आता लॉग इन झालेले आहात. आपले सरकार महा DBT या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या पेजवर आल्यानंतर प्रोफाईल स्थिती, जर तुमची प्रोफाईल अपूर्ण असेल, प्रोफाईल स्थिती अपूर्ण असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमची प्रोफाईल स्थिती पूर्ण करून घ्यायची आहे. जर प्रोफाईल स्थिती पूर्ण असेल तर आता आपल्याला या ठिकाणी अर्ज करा यावरती क्लिक करायचे आहे. कृषी विभाग त्याच्यासमोर अर्ज करा, अर्ज करा या बटनावरती क्लिक करा. यानंतर पुढील पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण याच्या समोर बाबी निवडा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे.
बाबी निवडा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या प्रकारचे पेज ओपन होईल. या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण असं या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि त्याखाली यंत्रणा अंमलबजावणी निवडा या ठिकाणी काही ऑप्शन खाली या ठिकाणी दिलेले आहे. ते ऑप्शन आपल्याला या ठिकाणी आता निवडायचे आहे. मुख्य घटक यावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करा. त्याच्यानंतर तपशील या बटनावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये आपल्याला मनुष्य चलित अवजारे या ऑप्शन समोर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे या रकान्यामध्ये क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि पीक संरक्षण अवजारे यावरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी मशीनचा प्रकार यावरती क्लिक करा. त्याच्यामध्ये आपल्याला स्क्रोल करून थोडं खाली या ठिकाणी यायचं आहे आणि या ठिकाणी सौरचलित नॅप सॅक फवारणी पंप यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला सूचना दिलेली आहे की मी पूर्व सहमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही. पूर्वसहमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे. हे वाचून घ्यायचं आणि या रकान्यामध्ये टिक करायची आहे. त्यानंतर जतन करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जतन करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर या प्रकारचा मेसेज तुमच्या समोर येईल. घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचा आहे का? आणखी घटक जर निवडायचा असेल तर येस या बटनावरती करा, नसेल तर नो या बटनावरती क्लिक करा. आपण नो या बटनावरती क्लिक करूया. या प्रकारचे पेज तुमच्या समोर त्यानंतर ओपन होईल. या ठिकाणी एक शेतकरी एक अर्ज ह्या खाली काही सूचना दिलेल्या आहेत, त्या सूचना वाचून घ्यायच्या. एकदा आपण या ठिकाणी निवड केलेल्या बाबी या ठिकाणी लॉटरी पद्धतीने या ठिकाणी निवड होणार आहे. ती सर्व माहिती या ठिकाणी दिलेली ती वाचून घ्यायची. ती वाचून घेतल्यानंतर या ठिकाणी अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचे. अर्ज सादर करा यावरती क्लिक केल्यानंतर ही सूचना या ठिकाणी येईल. ही सूचना वाचून घ्या. ओके या बटनावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी आपण निवडलेल्या बाबी या खाली काही सूचना आहे, त्या सूचना या ठिकाणी वाचून घ्यायच्या. या ठिकाणी आपण केलेल्या अर्जाची लॉटरी पद्धतीने या ठिकाणी निवड होणार आहे. लॉटरी पद्धतीने ज्या शेतकऱ्याची निवड या ठिकाणी होईल त्याला काही कागदपत्र या ठिकाणी द्यावं लागणार, जसे सातबारा, आठ इत्यादी सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या त्या वाचून घ्यायच्या. या सूचना वाचून झाल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी सूचनाच्या खाली या ठिकाणी तालुका असं दिलेलं आहे आणि तालुक्याच्या पुढे पहा असं या ठिकाणी दिलेलं आहे. आपला तालुका या ठिकाणी मी आता माझा तालुका या ठिकाणी दिलेला आहे. पहा या बटनावरती क्लिक करा. पहा या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण जो अर्ज आता या ठिकाणी सादर केला त्याची माहिती या ठिकाणी आलेली आहे. लोणार तालुका लोणार, मुख्य घटक कृषी यांत्रिकीकरण, मुख्य घटक कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी इत्यादी माहिती या ठिकाणी आलेली आहे. ही या ठिकाणी वाचून घ्यायची. प्राधान्य क्रमांक आता या ठिकाणी मी एकच यंत्रासाठी या ठिकाणी अर्ज केलेला आहे, त्याच्यामुळे प्राधान्य क्रमांक माझा एकच आहे. तुम्ही अनेक जर यंत्र या ठिकाणी निवडले तर त्यानुसार प्राधान्य क्रमांक या ठिकाणी द्यायचा आहे.
प्राधान्य क्रमांक दिल्यानंतर खाली ही सूचना दिलेली, ही सूचना वाचून घ्यायची. ही सूचना वाचून झाल्यानंतर या छोट्या रकान्यामध्ये या ठिकाणी टिक करायचं आणि अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करायचं. अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर या प्रकारचे पेज या ठिकाणी येईल. आता या ठिकाणी तुम्हाला पेमेंट रिक्वेस्ट या ठिकाणी आलेली आहे. तुम्हाला या ठिकाणी आता तुम्ही प्रथमच अर्ज करत आहात, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी 23 रुपये 60 पैसे पेमेंट या ठिकाणी करायचं आहे. मेक पेमेंट या बटनावरती क्लिक करा. मेक पेमेंट या बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंटच्या मेथड या ठिकाणी आलेल्या आहे. Wallet, net banking, debit, credit card यापैकी तुम्ही ज्याद्वारे पेमेंट करता तो ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. मी या ठिकाणी नेट बँकिंग हा ऑप्शन या ठिकाणी निवडलेला आहे. हा ऑप्शन या ठिकाणी निवडल्यानंतर त्याच्या समोर उजव्या बाजूला गेल्यानंतर या ठिकाणी पे गव्हर्नमेंट इंडिया ऑल बँक्स या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आता आपल्याला प्रोसेस फॉर पेमेंट सर्वात खाली या ठिकाणी प्रोसेस फॉर पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला credit, debit card, net banking, UPI यापैकी जो ऑप्शन तुम्हाला घ्यायचा आहे तो ऑप्शन निवडून या ठिकाणी पेमेंट करायचा आहे. मी या ठिकाणी नेट बँकिंगद्वारे SBI bank निवडून या ठिकाणी मी पेमेंट करणार आहे. मी माझी बँक या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये निवडलेली आहे आणि मेक पेमेंट यावरती क्लिक करायचं आहे. नेट बँकिंगचा तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन या बटनावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर कन्फर्म या बटनावरती क्लिक करा. तुमचं या ठिकाणी पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. तुम्ही पेमेंट केल्याची रिसिप्ट या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी प्रिंट तुम्ही काढून घेऊ शकता किंवा या ठिकाणी तुम्ही ती डाउनलोड करून घेऊ शकता. ही प्रिंट तुम्हाला कामी पडू शकते. शेतकरी मित्रांनो, परत आपल्याला पूर्वीच्या पेजवर या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी मी अर्ज केलेल्या बाबी यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जाची प्रलंबित फी, छाननी अंतर्गत अर्ज यावरती क्लिक करा. छाननी केलेले अर्ज यावरती आपण या ठिकाणी आता केलेला अर्जाची सविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे. अर्ज क्रमांक, तालुका, घटक तपशील, त्यानंतर मुख्य घटक, बाब आणि अर्ज स्थिती. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण सोलर फवारणी पंपाचा ऑनलाईन अर्ज या ठिकाणी भरलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमची या ठिकाणी लॉटरी पद्धतीमध्ये जर तुमची निवड झाली, कृषी विभागामार्फत तुम्हाला या ठिकाणी कळवण्यात येईल आणि तुमचा सोलर फवारणी पंप तुम्हाला या ठिकाणी मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशीच नवीन नवीन माहिती तुम्हाला यूट्यूब चॅनलवर मिळण्याकरता या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमंडळींना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर्स करा. या ठिकाणी हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. जय जवान, जय किसान.